महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री, नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा वामन म्हात्रे हा विश्वासू सहकारी आहे. म्हणजे बदलापूर शहराचा खऱ्या अर्थाने व्यापक विकास करायचा असेल तर वामनदादांच्या सुविद्य पत्नी वीणाताई म्हात्रे, ज्या स्वतः पदवीधर आहेत, त्या स्वतः शिक्षण संस्था चालवतात, स्वतः नगरसेविका राहिलेले आहेत, विविध समित्यांचं सभापती पद भूषवलेले आहेत, अशा त्या आमच्या आपल्या ताईंना तुम्ही कौल द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. त्याही पुढे जाऊन सांगतो, महाराष्ट्र शासन हे तीन पक्षाचं सरकार आहे. त्या ठिकाणी आमच्या मित्र पक्षांच्या बाबतीत आम्हाला पूर्ण आदर आहे. भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो किंवा शिवसेना असो, तीन पक्षाचं त्या ठिकाणी सरकार महाराष्ट्र सरकार आहे. आणि या ठिकाणी आपण आमदार म्हणून ऑलरेडी किसन कथोरे साहेबांच्या पारड्यात आपण त्यांना कौल दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन दामले यांना ऑलरेडी मंत्रिपद झालेलं आहे. आता या बदलापूर शहराची हक्काची वारी ही शिवसेनेची आहे, तर शिवसेनेची सत्ता तुम्ही आम्हाला या ठिकाणी द्यावं, ते खऱ्या अर्थाने तीन पक्षाचं बॅलन्स सरकार होईल आम्हाला असं वाटतं.